खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा विचार करत असताना माझ्या आधी अनेक जिल्हा परिषद सदस्य झाले, पंचायत समिती सदस्य झाले, त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये काम केलं किंवा त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये काम केलं नाही या विषयावरती मला काही बोलायचं नाही. परंतु आज मी आपल्या सर्वांच्या समोर या जिल्हा परिषद गणासाठी, इथल्या मायबाप जनतेसाठी एक विजन घेऊन निघालेलो आहे. खऱ्या अर्थानं राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सामाजिक क्षेत्राचा मला वसा आणि वारसा आहे. माझे वडिलांनी मला एक गोष्ट आयुष्यामध्ये शिकवली की सुरेश, तुला आयुष्यामध्ये जर मोठं व्हायचं असेल तर तू धनाने मोठा होऊ नको, गोरगरिबांची सेवा करून मोठा हो. कारण पैशाने श्रीमंत असलेली माणसं पावला पावलावरती भेटत असतात, पण गोरगरिबांची सेवा करणारी माणसं पावला पावलावरती भेटत नाही. आयुष्यामध्ये जर तुला काही कमवायचं असेल तर लाखो लोकांची मनं तू जिंक, आणि लाखो लोकांची मनं तेव्हाच जिंकता येतात ज्यावेळेस आपण लोकांची सेवा करतो, त्यांच्या अडीअडचणीच्या काळामध्ये धावून जातो, त्यांच्या सुखा आणि दुःखामध्ये आपण धावून जात असतो, त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपण लोकांची मनं जिंकत असतो. आज आपण पाहिलं असेल की आपल्या देशामध्ये तरुणांची संख्या अफाट आहे, परंतु त्या तरुणांना योग्य वेळी मार्गदर्शन न मिळाल्यामुळं ते त्यांच्या आयुष्यामध्ये मागं राहून जातात आणि अत्यंत हलाखीचं त्यांना जीवन जगण्याची त्यांच्यावरती वेळ येत असते. जर विशिष्ट काळ वयापर्यंत त्यांना रोजगार मिळाला नाही, नोकरीमध्ये नोकरी मिळाली नाही किंवा व्यवसायामध्ये पुढे गेले नाही तर ते व्यसनाच्या अधीन जातात. आणि म्हणून आज आपल्या बांधवांना व्यसनापासून आपल्याला रोखायचं आहे तर त्यांच्या हाताला एक रोजगार देणं गरजेचं आहे, त्यांना एक चांगली नोकरी देणं गरजेचं आहे. जर योग्य वयामध्ये त्यांच्या हाताला जर नोकरी मिळाली, हाताला रोजगार जर मिळाला तर निश्चित ते व्यसनांपासून दूर राहतील आणि त्यांचं आयुष्य सुंदर बनवतील, आई वडिलांची सुद्धा सेवा करतील. आज आपण पाहिलं असेल अनेक भागामध्ये आपल्या ह्या जिल्हा परिषद गटामध्ये अनेक तरुण आहेत, ते उच्च शिक्षित आहेत, पण त्यांना नेमकी कुठं रोजगार मिळतो हे त्यांना माहीत नसल्यामुळं किंवा त्यांच्यासाठी कोणी प्रयत्न न केल्यामुळं त्यांना तो रोजगार मात्र मिळत नाही. आज राजकीय क्षेत्रामध्ये एका राजकीय नेत्यामध्ये एवढी मोठी ताकद असते की तो जर त्याने मनामध्ये आणलं तर तो अनेक तरुणांना रोजगार देऊ शकतो. पण राजकीय क्षेत्रामध्ये अनेक लोक काम करत असतात, ती चांगले काम करणारी सुद्धा लोक आहेत, पण निष्क्रिय काही लोक आहेत, त्यांना समाजाला पुढे आणायचं नसतं. पण या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये मी संकल्प केलेला आहे, 5 ते 6 हजार तरुणांना आपण कायमस्वरूपी रोजगार देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, अशा पद्धतीचं मी तुम्हाला वचन देतो. आज आपण पाहिलं असेल राजकारणाचं कशा पद्धतीने गलिच्छ वातावरण झालेलं आहे, आणि हे सगळं जर आपल्याला पुसून काढायचं असेल तर आपल्याला राजकीय क्षेत्रावरती टीका करून चालणार नाही, तर राजकीय क्षेत्रामध्ये उतरून आपल्याला ती घाण स्वच्छ करावं लागेल, अशा पद्धतीचा माझा वैयक्तिक हा विचार आहे. आज जातीपातीचं राजकारण केलं जाते, तरुणांची माती भडकवली जातात. आज आपण पाहिलं असेल की कशा पद्धतीने आपल्या देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचं काम चालू आहे. पण या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून 2014 पासून तर 2024 पर्यंत आपण जर पाहिलं असेल, 25 पर्यंत पाहिलं असेल तर एक चांगल्या प्रकारचं विकासाचं काम आपण होताना पाहत आहे. देशाचा विकास होत आहे, जागतिक स्तरावरती देशाची उंची पोहोचत आहे आणि आपलं जे आर्थिक सुबत्ता आहे त्याच्यामध्ये सुद्धा वाढ होत आहे. आता विरोधकांचं काम असतं विरोध करणं, परंतु जनतेने 2025 मध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं की खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच ही शाश्वत विकास करू शकते. हे लोकांनी आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विश्वास व्यक्त केलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस अनेक काही गोष्टी विरोधकांनी मांडल्या की संविधान धोकेमध्ये बऱ्याचशा काही गोष्टी मांडण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये थोडासा लोकांना एक गोष्ट लक्षात आली की आपल्याला चुकीच्या पद्धतीने सांगण्यात आलं आणि आपण चुकीच्या माणसांना मतदान केलं. पण 2024 मध्ये लोकसभेमध्ये झालेली चूक या लोकांनी मात्र सुधारून घेतली आणि विधानसभेमध्ये मात्र त्यांनी तशा पद्धतीची चूक केली नाही आणि 200चा आकडा पूर्ण पार झाला. आज आपल्याला विकासाच्या दृष्टिकोनातून जायचे, आपल्याला जातीपातीचं राजकारण करायचं नाही, आपल्याला धर्माधर्माचं राजकारण करायचं नाही, आपल्याला रोजगाराचं आणि विकासाचं राजकारण आपल्याला करायचंय. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्वांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी माझ्या आयुष्याचे शेवटच्या श्वासापर्यंत आणि रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत तुमची सेवा करण्यासाठी मी आज तुमच्या समोर आशीर्वाद मागण्यासाठी आलेलो आहे. आणि मला माहिती आहे, मला खात्री आहे, माझा विश्वास आहे की मायबाप जनता मला निश्चित आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, राजकीय क्षेत्रामध्ये राजकारण करत असताना अनेक लोक पैसा कमवण्याच्या उद्देशातून राजकारणामध्ये उतरत असतात. परंतु आज जर आपण पाहिलं असेल, माझ्याकडे स्वतःचा एक चांगल्या प्रकारचा व्यवसाय आहे, चांगली शेती आहे, या सगळ्या गोष्टी करत असताना मला त्याच्यातून एक चांगल्या प्रकारचं उत्पन्न सुद्धा मिळतं. पण माझ्या वडिलांचा आदर्श माझ्या डोळ्यासमोर आहे. त्यांनी नेहमी समाजाची, गोरगरिबाच्या लोकांची सेवा केली. एखाद्या मुलीचा विवाह झाला असेल, ती 2 महिने जर आपल्या बापाच्या घरी आली तर माझे वडील त्या ठिकाणी आवर्जून जायचे आणि विचारायचे की मुलगी इकडे आलेली आहे, काही अडचण आहे का? आणि मग त्यावेळेस त्या मुलीचा बाप सांगायचा की सासरचे लोक नांदवती नाही. आणि मग त्यावेळेस माझे वडील त्या मुलीला स्वतः घेऊन जायचे, सासरच्या लोकांना सांगायचे की माझी लेक आहे, उद्या जर तुम्हाला काही लागलं तर तुम्ही मला सांगा. आणि खऱ्या अर्थानं असं एक नाही, अनेक लेकी बाळींचा संसार सुखाचा करण्याचं काम जर कोणी केलं असेल ते माझ्या वडिलांनी केलेलं आहे. मी लहानपणापासून माझ्या वडिलांना पाहिलं, आयुष्यामध्ये आम्हाला वेळ देत असताना, आम्हाला प्रेम देत असताना समाजाला सुद्धा त्यांनी भरभरून प्रेम दिलं. आणि म्हणून माझ्या वडिलांचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर सातत्याने उभा राहतो आणि सातत्याने मला माझ्या कानामध्ये एक आवाज घुमतो की सुरेश, तुला ह्या सर्वसामान्य गोर गरीब जनतेसाठी जगायचंय. तू तुझ्या आयुष्यामध्ये यशस्वी झाला चार चाकी गाडीमध्ये तू एसी मध्ये फिरतो, पण ही माणसं जोपर्यंत फिरणार नाही, ज्या मतदारसंघामध्ये तू लहानाचा मोठा झाला, ज्या माणसांमध्ये तू लहानाचा मोठा झाला, त्यांच्या जीवनामध्ये जोपर्यंत परिवर्तन होणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं मला त्याच्यामध्ये समाधान भेटणार नाही. आणि म्हणून आज या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मी गोरगरिबांची सेवा.